हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Hemangi SURYAVANSHI या यूट्यूब चॅनलमध्ये. संध्याकाळचे 7 वाजलेत आणि आपण आत्ता ब्लॉग चालू केला आहे. तर आत्ता मी कामावरनं आली आहे, संध्याकाळचा स्वयंपाक पूजा करून घेते. बघा, दिवाबत्ती करून घेते. 7 वाजलेत संध्याकाळचे. मग दिवाबत्ती झाल्यावरती आपण आजची रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर आज मी बनवणार आहे अंडाकरी आणि बोंबील फ्राय. ओले बोंबील आहेत, घेतलेत सकाळी, तर त्या बोंबील फ्राय करणार आहे मी आज आणि तांदळाच्या भाकरी करणार आहे. आणि आज खूप गरम म्हणजे खूपच गरम होतंय, पाऊस पडेल असं वाटतंय, पावसासारखं वातावरण पण झालेलं आहे. तर आता आपण आधी देवपूजा करून घेऊ. एकीकडे मी भात घातलाय शिजायला इकडे, हे बघा थोडंसं पावसासारखं वातावरण झालंय, त्याच्यामुळे म्हटलं पटापट स्वयंपाक करून घेऊया. एखाद्या वेळेस लाईट पण जाते पाऊस पडायला लागला तर, मग आपल्याला अंधारात परत जेवण करायला कंटाळा येतो, मग म्हणून मग आता लवकर करून घेते. आपली दिवाबत्ती करून झालेली आहे बघा. टीव्हीला पण मी स्वामींची गाणी लावलेली आहेत. थोडंसं संध्याकाळच्या वेळेला प्रसन्न वाटतं फ्रेंड्स, तर तुम्ही पण लावत जा टीव्हीला. अंडाकरी बनवायचे तर अंडाकरीसाठी मी इकडे अंडे उकडायला टाकलेत, हे बघा. सुकं खोबरं घेतलंय, एक कांदा घेतलाय आणि इथे लसूण घेतलेत सोलून, हे बघा. तर हे आपल्याला आता भाजून घ्यायचंय, वाटण तयार करायचंय त्याचं. आणि इकडे अंडे पण आपले बॉईल होत आहेत. आणि हे बोंबील आहेत, हे बघा, फ्रीझरला ठेवले होते, जरा सकाळी घेतले म्हणून, सकाळी होत आहेत ते, पाण्यात ठेवले होते मी मगाचपासून. आता ह्याला बोंबलाला आपल्याला फ्राय करायचं, त्याला मसाला लावून ठेवते मॅरिनेट करून. तर बघा बोंबील फ्राय आणि अंडा करीची रेसिपी नक्की बघा सगळ्यांनी. बोंबील फ्राय आहे ना, कधी पण कडक बोंबील फ्राय करायचे, खायला खूप छान लागतात. आणि ते कसे फ्राय करायचे आज मी तुम्हाला दाखवते. तर आजची रेसिपी तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओला पूर्ण बघा तुम्ही, तुम्हाला मग कळेल बोंबील कसे कडक फ्राय करायचे ते. बऱ्याच लोकांना बोंबील फ्राय करता येत नाही, बोंबील फ्राय करायला तव्यात टाकले की ते तुटतात. तर मी आता तुम्हाला त्याची रेसिपी दाखवते कसं फ्राय करायचे, तुम्ही पण तशा पद्धतीने करा. इकडे बघा मी खोबरं, कांदा, लसूण, अद्रक आणि ही कोथिंबीर असं वाटण अंडा ग्रेव्हीसाठी तयार करून घेणार आहे हे सगळं. आणि हे आपले बोंबील आहे, तर बोंबलाला मी मीठ, हळद आणि मसाला लावून ठेवला आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट लावून ठेवली, मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे. आता इकडे आपल्या ह्या तव्यावरती जेव्हा भाकरी होतील त्याच्यानंतर मग मी बोंबील फ्राय करेल. आणि इकडे कढईमध्ये ना तेल तापायला ठेवलंय बघा, कढईत 2 पळी तेल टाकलंय मी, ते तापलंय तेल. आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालूया.
तुझी आई जर तुला बघत असेल ना, तर ती पण तुझी दृष्टी काढत असेल.
तर हे बघा, त्याच्यामध्ये कढीपत्ता घातला आणि जे हे वाटण आपण तयार करून घेतले ते वाटण पण घालायचे.
आईच्या पोटात होती तर तेव्हा तुझी दृष्ट काढली.
हे वाटण चांगलं परतून झाल्यानंतरच सुके मसाले घालायचे, मग तरच कालवणाला छान तर्री येते. आधीच मसाले नाही टाकायचे सुके, कधी पण हे वाटण छान परतून झालं ना की मग मसाले टाकायचे, म्हणजे कालवणाला चांगली तर्री येते आणि ते कालवण दिसायला पण छान दिसतं. कालवण रस्सा म्हणजे तुम्ही काय बोलत असाल ते, आम्ही कालवण बोलतो, अंड्याचं कालवण, मच्छीचं कालवण. तुम्ही काय बोलता ते तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. कोणी रस्सा बोलतं, कोण करी बोलतं. बघा मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. अशा प्रकारे मसाल्याला छान तेल सुटलंय. आता आपण त्याच्यामध्ये सुके मसाले ॲड करूया. तर सुक्या मसाल्यांमध्ये पहिले तर आपण हळद घालूया, लाल तिखट, लाल तिखट म्हणजे हा आमचा घरचा मसाला, आणि थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर. सगळं छान परतून घ्यायचंय. आता हे पण सुके मसाले घातल्यानंतर पण ते चांगलं परतून घ्यायचंय. हे बघा छान त्याचं तेल निघताना तुम्हाला दिसत असेल. हे बघा थोडंसं तेल निघतंय त्याचं, तेल निघोसपर्यंत त्याला चांगलं परतून घ्यायचंय मसाल्याला. हे बघा चांगलं परतून झालंय. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आधी सुरुवातीला. हे बघा सगळं एकजीव करून घ्यायचंय मसाला. आता हे बॉईल केलेले जे अंडे आहेत ते आपण सोलून घेऊया. हे बघा त्याच्यावरचं कवच काढून घेऊया. मसाला तिकडे आपला परतला जातोय. लगेच पाणी नाही घालायचं मसाल्यामध्ये खूप सारं, थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे त्याचं तेल ना वर येतं चांगलं आणि अंडा करी पण खायला छान लागते. मेन म्हणजे मसाला चांगला फ्राय झाला ना फ्रेंड की मग कालवण कुठलं पण असू दे, कालवण खायला छान लागतं. आणि जर तुम्ही तो मसाला चांगला फ्राय नाही केला ना मग ते खायला थोडंसं असं कालवण आहे ना कचकट असं खोबऱ्याचा कांद्याचा वास येत राहतो. तर बघा आपण अंडे घेतलेत, तेल सुटलं पाहिजे असं. हे जे तेल सुटतंय ना हे बघा, असं तेल सुटल्यावरती कालवण खूप टेस्टी लागतं खायला.
आता आपण पाणी घालूया त्याच्यात, घ्यायचे आणि मग ते कालवणात सोडायचे. हे बघा, म्हणजे जे मसाला आहे ना ते अंड्याच्या आतमध्ये जातो. हे बघा, तरीवाला जर कालवण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अशा प्रकारे मसाले चांगले फ्राय करून घ्या. मी आता इकडे भाकरी करून घेते, मग मी तुम्हाला बोंबील फ्रायची रेसिपी दाखवते. इकडे आपली भाकरी पण रेडी होते बघा. इकडे भाकरी पण आपली तव्यामध्ये टाकली आहे. ह्या थंड पाण्याच्या भाकऱ्या आहेत, म्हणजे सुक्या पिठावरती ज्या आपण थापून करतो त्या भाकऱ्या आहेत, उकडीच्या पिठाच्या नाही आहेत. ही पण भाकरी तशी छान लागते खायला, म्हणजे अशा पण चांगल्या लागतात, पण उकडीच्या पिठाची कशी थोडं संध्याकाळपर्यंत किंवा बराच वेळ करून ठेवली ती ती नरम राहते. साध्या पिठा म्हणजे सुक्या पिठावरची जरी भाकरी असली तरी आपली भाकरी फुगते बघा, कारण भाकरी करण्याच्या पण टिप्स असतात. त्या प्रकारे आपण भाकऱ्या केल्या ना तरी बघा भाकरी आपली अशी फुगते छान टम्म. असं काही जरूर नाही उकड घेऊनच भाकरी बनवली पाहिजे, पण ती भाकरी कशी संध्याकाळी जरी खाल्ली आपण तरी ती सॉफ्ट असते आणि ह्या जरा वातूळ होऊन जातात. म्हणून तुम्हाला जर संध्याकाळच्या पण करायच्या असेल तर थोडं उकड घेऊन करा, म्हणजे छान लागतात खायला, सॉफ्ट लागतात. आणि अशी पण भाकरी छानच लागते. बघा आपली भाकरी झालेली आहे. आता आपल्याला बोंबील फ्राय करायचे, तर भाकरी आपण ज्या ताटात थापून घेतली त्याच ताटात मी हे मच्छीसाठी मसाला म्हणजे पीठ, तांदळाचं पीठ घेतलंय फ्राय करायसाठी. तांदळाचं पीठ घेतलात ना तर कडक होतात छान बोंबील. आणि त्याच्यामध्ये पण आपल्याला थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. हे बघा, म्हणजे अगदीच पांढरट नको व्हायला म्हणून आपण थोडंसं लाल तिखट घालतोय. थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद, आणि हे सगळं असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे बोंबील फ्राय करण्यासाठी मी तेल घालते तव्यात. हे बघा, हे बोंबीलला जो मसाला लावून ठेवलेला मगाशी चांगलं मॅरिनेट करून ठेवले होते, ते या तांदळाच्या पिठात म्हणजे हे जे आपण तांदळाच्या पिठामध्ये डीप करायचे आणि तव्यात सोडायचे. तर तेल तर तापलेलंच आहे कारण आपण त्याच्यावर भाकऱ्या केल्यात आत्ता. अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचे.
बोंबील तर खरे मी अख्खेच ठेवत असते, पण हे माझ्या आईने कापून पाठवले. हे बघा, अशा प्रकारे तव्यात हे बोंबील टाकायचे आणि बोंबील टाकल्या टाकल्या पलटी करायचे नाही आहे लगेच. आणि बोंबील फ्राय करायला खूप तेल लागतं फ्रेंड, तर तुम्ही जरा चांगल्यापैकी तेल टाका. उगाच थोड्याशा तेलामध्ये खालीवर खालीवर करायला जाऊ नका बोंबील, ते तुटतील. तर बोंबील बघा, मी फास्ट ठेवला होता गॅस, मोठ्या गॅसवरच बोंबील फ्राय करायचे तरच बोंबील कुरकुरीत फ्राय होतात. हे बघा, आता यांना पलटी करते मी. लगेच पलटी करायची नाहीत कधी पण, मसाला लावून तव्यात टाकले. आता हे बोंबील तुम्ही बघितलेच असतील, एवढे काही जाड नव्हते, बारीकच होते, तरी पण छान मी कुरकुरीत तुम्हाला फ्राय करून पचायला पण खायला पण हलके असतात, म्हणजे गरम नसतात. जसं बांगडा, कुपा, खेकडी हे गरम असतात, तर उष्णता जास्त आहे त्याच्यामुळे चिकन पण खायची इच्छा होत नाही. हे बघा, आपल्या भाकऱ्या पण तयार आहेत. 3 भाकऱ्याच केल्यात मी. मुली काय एक एक भाकरी खात नाही संध्याकाळच्या वेळेला, अर्धी अर्धीच भाकर खातात, त्याच्यामुळे 3च भाकरी केल्यात. दुपारी मी ही सुकट बनवली होती, हे बघा कर्दी, ती थोडी उरली, ती पण गरम करून ठेवते. आम्हाला नॉनव्हेज फार आवडतं. नॉनव्हेज असेल ना तर पोटभर जेवण जातं. व्हेज म्हणजे आवडतं असं काही नाही, पण जास्त करून सहसा भाज्या खाल्ल्या जात नाही माझ्याकडून, काय ती मुलींकडून पण नाही खाल्ल्या जात. आम्ही नॉनव्हेज प्रेमी आहोत खूप. नॉनव्हेज असलं तर आम्हाला पोटभर जेवण पण जातं. बघा अशा प्रकारे आपले बोंबील छान कडक फ्राय झाले, दिसतच असतील तुम्हाला. हे बघा चांगले कडक झालेत फ्राय. आणि असे बोंबील फ्राय झाले ना मग खायला पण छान लागतात. हे बघा, बघा अशा प्रकारे आजचं जेवण आहे आपलं अंडाकरी, बोंबील फ्राय, भाकरी. तर तुम्ही पण सगळ्यांनी जेवायला या, आम्ही जेवायला बसलोय सगळेजण, तर तुम्ही पण जेवायला या. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.